राज्यसभेत Vande Mataram गीताच्या दीडशे वर्षांच्या इतिहासावर विशेष चर्चा सुरू आहे. स्वतः पंतप्रधानांनी हा विषय का काढला, काँग्रेस कशी खिंड लढवतीये जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat.
आज हम अपने राष्ट्रगीत पर बहस कर रहे हैं।
कांग्रेस ने Vande Mataram पर समझौता कर लिया।
खरं तर आठ डिसेंबरला लोकसभेत पंतप्रधान मोदींनी या चर्चेची सुरुवात केली. काँग्रेसवर Vande Mataramचं विभाजन केल्याचा आरोप करत एकोणीसशे सदतीस मध्ये मुस्लिम लीगच्या दबावाखाली या गीतातली काही कडवी वगळल्यानं देशात फाळणीची बीजं पेरली गेली असं पंतप्रधान म्हणाले. तर पंतप्रधान मोदींच्या या विधानाला काँग्रेसनं तीव्र प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेस खासदार प्रियंका गांधी वाड्रा यांनी सरकारवर Vande Mataram वरून अनावश्यक वाद निर्माण करून राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केला. खरं तर पश्चिम बंगालमधील आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा वाद उकरून काढला जातोय असंही प्रियंका गांधी म्हणाल्या. Vande Mataram हे प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे आणि त्यावर चर्चा करण्याची गरजच काय असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला. काँग्रेसनं स्वातंत्र्य लढ्यात या गीताला मोठं महत्त्व दिलंय असंही प्रियंका गांधी म्हणाल्या. खरं तर आजही Vande Mataram हा शब्द ऐकताच अनेकांच्या अंगावर रोमांच उभे राहतात. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा तो फक्त एक नारा नव्हता, तर कोट्यवधी भारतीयांच्या हृदयाचा आवाज होता. पण याच राष्ट्रीय गीताभोवती अनेकदा वादांचे, प्रश्नांचं जाळं विणलं जातं. Vande Mataramला एक गौरवशाली इतिहास आहे. Vande Mataram हे फक्त एक गीत नाहीये, तर ते भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचा प्रेरणास्रोत आहे. बंकिमचंद्र चटर्जी यांनी अठराशे पंच्याहत्तर साली हे अजरामर गीत रचलं. पुढे अठराशे ब्याऐंशी मध्ये त्यांच्या आनंदमठ या प्रसिद्ध बंगाली कादंबरीत त्याचा समावेश करण्यात आला. संन्यासी विद्रोह आणि बंगालमधील भीषण दुष्काळ या पार्श्वभूमीवर लिहिलेल्या आनंदमठ कादंबरीतील हे गीत ब्रिटिशांविरुद्धच्या लढ्यात भारतीयांसाठी एक बीजमंत्र बनलं. Vande Mataram या शब्दांनी ब्रिटिशांविरोधात लढण्यासाठी लाखो लोकांना एकत्रित आणलं. या गीतानं देशभक्तीची भावना जागृत केली. एकोणीसशे सात मध्ये मॅडम भिकाजी कामा यांनी जर्मनीतील स्टटगार्ट इथं भारताबाहेर पहिल्यांदाच तिरंगा ध्वज फडकावला, ज्यावर Vande Mataram कोरलेलं. एकोणीसशे नऊ मध्ये मदनलाल ढिंगरा फाशीवर जाण्यापूर्वी त्यांचे अखेरचे शब्द होते Vande Mataram. लाला लजपत राय यांनी तर Vande Mataram नावाचं पाक्षिक सुद्धा लाहोरहून सुरू केलं होतं. एकोणीसशे पंधरा पासून काँग्रेसच्या प्रत्येक राष्ट्रीय अधिवेशनात Vande Mataramचं गायन हे नियमितपणे होऊ लागलं. अनेक क्रांतिकारक Vande Mataramचा जयघोष करत फासावर चढले. महात्मा गांधींनी Vande Mataramमध्ये सर्वात सुस्त रक्तालाही जागृत करण्याची जादुई शक्ती असल्याचं म्हटलेलं. अनेकांना वाटतं Vande Mataram हे भारताचं राष्ट्रगान आहे, पण खरं तर जनगणमन हे आपलं राष्ट्रगान आहे आणि Vande Mataram याला राष्ट्रीय गीताचा दर्जा मिळालाय. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला संविधान सभेनं Vande Mataramला अधिकृत राष्ट्रीय गीत म्हणून मान्यता दिली आणि जनगणमनला राष्ट्रगीताचा दर्जा देऊन Vande Mataramला राष्ट्रगीतासमान सन्मान देण्याचा ऐतिहासिक निर्णय झाला.
तर आता एकूणच काँग्रेसनं पंतप्रधानांचे आरोप पूर्णपणे फेटाळून लावले आहेत. पक्षानं एकोणीसशे सदतीसच्या निर्णयाचा हवाला दिला, ज्यामध्ये महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल, सुभाषचंद्र बोस, राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद आणि सरोजिनी नायडू यांसारख्या प्रमुख नेत्यांचा समावेश होता. काँग्रेसच्या मते फक्त पहिल्या दोन ओळी स्वीकारल्या गेल्या, कारण उर्वरित कडव्यांमध्ये धार्मिक भावना होती, ज्यावर मुस्लिम समुदायाच्या काही घटकांनी आक्षेप घेतला होता. स्वातंत्र्य चळवळीत एकता राखण्यासाठी असा निर्णय घेण्यात आला असं काँग्रेसनं म्हटलंय. काँग्रेस नेत्यांनी त्या काळी रवींद्रनाथ टागोर यांनी जवाहरलाल नेहरूंना लिहिलेल्या पत्राचाही उल्लेख केला, ज्यामध्ये टागोरांनी फक्त दोन कडवी वापरण्याचा सल्ला दिला होता. काँग्रेस पक्षानं पंतप्रधानांवर इतिहासाचं विकृतीकरण आणि राष्ट्रीय मुद्द्यांवरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत आता त्यांच्याकडून माफी मागण्याची मागणी केली आहे. या गीताभोवती सुरुवातीलाही काही वाद निर्माण झाले आहेत. कादंबरीतील काही ओळींमध्ये भारत मातेला दुर्गा किंवा काली मातेचं रूप दिल्यानं त्यात मूर्तीपूजा असल्यानं काही मुस्लिम संघटनांनी आक्षेप घेतले. यामुळे स्वातंत्र्य लढ्याच्या काळात सुद्धा या गीतावर चर्चा झाली. एकोणीसशे सदतीस मध्ये काँग्रेसच्या कार्यकारिणी समितीनं जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली एक उपसमिती नेमली. रवींद्रनाथ टागोर यांच्या सल्ल्यानं समितीनं असा निर्णय घेतला की वंदे मातरमच्या पहिल्या दोन कडव्यांमध्ये कोणतीही धार्मिक कल्पना नाहीये आणि ती सर्व समुदायांसाठी स्वीकारार्ह आहेत आणि त्यामुळेच सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये फक्त ही दोन कडवी आता गायली जातील. तर आता असं सगळं असताना आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस ला वंदे मातरमच्या दीडशेव्या वर्षपूर्तीनिमित्त संसदेत विशेष चर्चा आयोजित करण्यात आली, जिथं पंतप्रधान मोदी यांनी Vande Mataram गीतावर झालेल्या अन्यायावर आणि काँग्रेसनं केलेल्या तुकड्यांवर भाष्य केलं. Vande Mataram हे गीत शाळांमध्ये किंवा इतर ठिकाणी सक्तीचं करावं या मागणीसाठी सुद्धा अनेकदा याचिका दाखल झाल्यात. मात्र सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं की हे गीत गाण्यासाठी कोणालाही सक्ती करता येणार नाही. याला राष्ट्रीय गीताचा दर्जा असला तरी राष्ट्रगीताप्रमाणे ते बंधनकारक नाही आणि त्यामुळं एकूणच खरं तर शेकडो, हजारो, लाखो प्रश्न हे जनतेसमोर आ वासून उभे असतानाच कोणत्या तरी गाण्यातलं कोणतं कडवं का गायलं यावर जर चर्चा होते तर अर्थातच यामागे राजकीय अर्थ दडलेले असतात, निवडणुका असतात. असो, त्यामुळे या Vande Mataram या राष्ट्रीय गीताच्या इतिहासाबद्दल आणि त्याच्याशी संबंधित वादविवादांबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.